ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट, माजी नगरसेविका स्वातीताई पारधी जनसुराज्य पक्षाच्या वाटेवर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अंतर्गत गटबाजी व वरिष्ठ नेत्यांकडून राजकीय पाठबळ न मिळाल्यामुळे वॉर्ड क्रमांक 20 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि माजी नगरसेविका स्वातीताई पारधी या पक्षाला सोडचिठ्ठी देणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे.
माजी नगरसेविका स्वातीताई पारधी या जनसुराज्य पक्षाच्या वाटेवर आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस सेवा दल सांगली शहर जिल्हा अध्यक्ष युवराज नायकवाडे व त्यांचे पदाधिकारी देखील लवकरच जनसुराज्य पक्षात प्रवेश करणार असल्याचे सांगितलं जात आहे. या प्रवेशामुळे सांगली शहरातील जनसुराज्य पक्षाची ताकद अधिक वाढणार असून आगामी निवडणुकांमध्ये या घडामोडींना मोठे महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यांच्या या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसू शकतो, अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी मिराजून आदिमाने.